श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये ऐकायची अशी श्री गणेशजींची पावनकथा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश आणि देवी दुर्गेची भेट ही कथा तुम्ही नवरात्रात कथा म्हणून जरूर ऐकावी. तर प्राचीन काळातील गोष्ट आहे. त्रिलोकात अत्यंत भयावह काळ होता. पृथ्वीवर पापाचं प्रमाण वाढलं होतं. राक्षस, दैत्य आणि अधर्मी राजा पृथ्वीवर राजकारण, अत्याचार व अन्याय पसरवत होते. परंतु या सगळ्यामध्ये एक राक्षस सर्वात बलाढ्य ठरला, तो म्हणजे महिषासूर. महिषासूर हा ब्रह्मदेवाचा परमभक्त होता. त्याने हजारो वर्ष घोर तपस्या केली आणि ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन त्याला वर दिला की तुला कोणीही देव पराजित करू शकणार नाही. हा वर मिळताच महिषासूर गर्विष्ठ झाला. त्याने देवतांवर आक्रमण केले, सर्व लोक जिंकून घेतला आणि इंद्राला पळवून लावले. सूर्य, चंद्र, वायू, अग्नी हे सारे देव त्याच्या भीतीने लपून राहिले. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये महिषासुराचा अराजक माजला. देवता चिंतेत पडले. त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धाव घेतली. तेव्हा तिन्ही महाशक्तींनी आपल्या तेजातून एक दिव्य तेज तयार केले. या तेजापासून प्रकट झाली एक साधारण देवी, देवी दुर्गा माता. ती असामान्य होती. तिचे रूप तेजस्वी होते, हजारो सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी. तिच्या 10 हातात शस्त्र होते. शंख, चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा, खड्ग इत्यादी. सिंहासनावर आरूढ झालेली ती देवी अत्यंत भयानक आणि सुंदर दोन्ही होती. देवता आनंदित झाले. ते देवता म्हणाले, देवी, तूच आमची तारणहार आहेस. आम्हाला या राक्षसाच्या जुलुमातून मुक्त कर. देवांनी देवीची स्थापना केली, तिची पूजा केली, शस्त्र दिले, सिंह दिला. परंतु एक मोठी चूक झाली. कोणालाही लक्षात आले नाही की कोणतेही कार्य श्री गणेशाच्या पूजनाशिवाय सिद्ध होत नाही. नवरात्राचा पहिला दिवस उजाडला. देवीने युद्धासाठी प्रस्थान केले. पण आश्चर्य असे घडू लागले की देवीचा सिंह वाटेत थबकला. त्याला चालवेना. रथाचे चाक अचानक तुटले. देवीच्या हातातील धनुष्य आपोआप खाली पडले.
आकाशात अशुभ पक्षी ओरडू लागले. देवतांना हे पाहून भय वाटले. सर्वजण चकित झाले. तेव्हा ब्रह्मदेव गंभीर आवाजात म्हणाले, हे सर्व विघ्न एका कारणामुळे येत आहेत. आपण श्री गणेशाचे पूजन न करता हे कार्य आरंभले आहे. कोणतेही शुभ कार्य गणेश पूजनाशिवाय सुरू केल्यास अडथळे येणे अटळ असते. सर्व देवतांनी तात्काळ श्री गणेशाचे आवाहन केले. मंद स्वरात गजमुख गणपती प्रकट झाले. त्यांनी सर्वांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले आणि क्षमा मागितली. गणेशाने सौम्य हसत म्हटले, माझा अपमान करण्याचा तुमचा हेतू नव्हता हे मला ठाऊक आहे. पण नियम हे नियम असतात. नवरात्रात जरी देवीची उपासना असली तरी आरंभ माझ्याशिवाय कधीही मंगल होऊ शकत नाही. सर्वांनी विधिपूर्वक श्री गणेशाची पूजा केली. दुर्वा, मोदक अर्पण केले. तेव्हा गणेश प्रसन्न झाले. ते म्हणाले, देवीचं कार्य आता निर्विघ्न पार पाडेल. विजय निश्चित आहे. नंतर देवीने युद्ध सुरू केले. नवरात्री तिनं महिषासुराच्या सेना, सेनापती आणि शेवटी स्वतः महिषासुराशी भीषण युद्ध केले. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. दशमीला विजय मिळाला, ज्याचा आपण विजयादशमी म्हणून साजरा करतो. सर्व देवता आनंदित झाले. त्यांनी देवी आणि श्री गणेशाचे पुन्हा पूजन केले. तेव्हापासून नवरात्र सुरू करण्यापूर्वी श्री गणेश पूजन करणे अनिवार्य मानले गेले. नवरात्र ही केवळ देवीची पूजा नसून ती सर्व शुभ शक्तींची आराधना आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.